आता मंडळी, तुम्हालाही असा लाल भडक मटन रस्सा करायला आवडतो का आणि खायलाही? परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की मटन लाल भडक होत नाही किंवा तरी पाहिजे अशी येत नाही. आज मी तुम्हाला अशी एक छोटी ट्रिक सांगणार आहे, तुमच्या मटणाला अतिशय खतरनाक अशी लाल भडक तरी येईल आणि चव तर अफलातून अशी येणार आहे. सिक्रेट मसाला आहे, सिक्रेट रेसिपी आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. यासाठी इथे मी अर्धा किलो मटण घेतले. बोकडाचं मटण आहे, स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचबरोबर तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये पीसेस कट हवेत त्याप्रमाणे कट करून घ्या. इथे मी आणतानाच व्यवस्थितपणे पीसेस कट करून आणले, त्यामुळे घरी परत कट करायची गरज पडत नाही. आता मटणामधली जी काही चरबी आहे म्हणजे मांदा आहे ते बाजूला काढून घ्या. ते धुताना यामध्ये ठेवू नका, ते धुतलं नाही गेलं पाहिजे, कारण तेलामध्ये टाकल्यावर त्याची छान तेल सु-, सुटायला सुरुवात होते. आता मटणाला मॅरिनेशन करण्यासाठी गरम मसाला, हळद आणि खडे मीठ घालून घ्यायचे. एक चमचा गरम मसाला, अर्धा ते पाऊण चमचा हळद आणि तीन ते चार चमचे, अ, खडे मीठ घालून घेतले. त्याचबरोबर आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना याचं वाटण करून घेतले, ते एक चमचा घालून घ्यायचं आणि हाताने छानपैकी मटणाला मॅरिनेट करून घ्यायचं. मटण कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट झालं पाहिजे. अर्धा तास तुम्ही मॅरिनेट करून ठेवा आणि नंतरच आळणी रस्सा करायला घ्या. यामुळे काय होतं, मटण छानपैकी मसाल्यांमध्ये मुरलं जातं, हळद, मीठ आणि गरम मसाल्यामध्ये छान मुरतं आणि वाफलल्यानंतर त्याचा फ्लेवर अफलातून असा येतो, खूप जास्त फ्लेवर, अ, बाहेर यायला सुरुवात होतो. चला आता फोडणी करायला घेऊयात. कुकर छानपैकी गरम झाला की चार ते पाच चमचे तेल घालून घ्या. तेलावरती तमालपत्र, लवंग, मिरी आणि दालचिनी घालून घ्यायची. त्यानंतर घालायचा एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि तो घालून घ्यायचा. कांदा छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये जे काही आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याचे वाटण करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचे. वाटण किमान दोन ते तीन चमचे तरी घाला. या वाटणामुळे आळणी रश्श्याला खूप छान चव येते, त्यामुळे मी जर थोडं जास्तीचंच वापरते. मॅरिनेशनलाही वापरायचे आणि फोडणीमध्ये सुद्धा घालायचे. आता हे आलं लसूण खोबरं अगदी मीडियम फ्लेमवरती छान खरपूस असं परतवून घ्यायचं. छान आलं लसूण प-, परतलं गेलं की यामध्ये जी आपण चरबी बाजूला ठेवली होती मटण धुताना ती घालून घ्यायची. आता चरबीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची. आज चरबी थोडं थोडी कमी भेटली होती, दरवेळेस मी आवर्जून जास्तीची आणते कारण त्यामुळे ना तरी खूप छान सुटते. चला आता त्यानंतर घालून घ्यायचे हे मटण. मटण घातल्यावरती मोठ्या फ्लेमवरती एक पाच ते सहा मिनटं छान परतवून घ्यायचं. ज्या वेळेला तुम्ही हे परतताय ना तेवढ्या पाच ते सहा मिनटात वरती झाकण ठेवू नका, फक्त परतवत राहा. जेवढं तुम्ही हाय फ्लेमवरती मटण या स्टेजला परतवून घ्याल तेवढं मटण छान टाईट आणि टेंडर होतं आणि छान ते शिजतंसुद्धा. सुंदर असं मटण इथे परतलं गेले. सहा ते सात मिनटं म-, मटण परतलं गेलं की त्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचे आणि झाकण कितपत ठेवायचं, जोपर्यंत मटणाला अंगचं पाणी, त्याचं स्वतःचं पाणी सुटायला सुरुवात होत नाही ना तोपर्यंत झाकण ठेवायचं. एक दोन ते तीन वेळा झाकण ठेवून परतवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये एक ते दीड लिटर गरम पाणी घालून घ्यायचं. वरून कोथिंबीर आणि पुदिना घालून घ्यायचा, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून हा आपला आळणी रस्सा शिजायला बाजूला ठेवूयात. मटण शिजायला बाजूला ठेवूयात. पाच शिट्ट्या मी या कुकरच्या घेणार आहे आणि कुकरच्या शिट्ट्या घेताना कधीही मटण शिजवताना अगदी लो फ्लेमवरती कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे मटण जेवढं तुम्ही कमी फ्लेमवर शिजवाल तेवढा त्याचा फ्लेवर जास्त छान येतो. कधीही मटण शिजवताना हाय फ्लेमवर शिजवायचं नाही. चला, मटणाच्या आपल्या शिट्ट्या होत आहेत, छानपैकी शिजत आहेत, तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचा आपला सिक्रेट मसाला करून घेऊयात. धने, जिरे, लवंग, मिरी, दालचिनी आणि लाल सुक्या मिरच्या हे एवढेच फक्त साहित्य घ्यायचे आणि हे साहित्य छानपैकी तेलावरती परतवून घ्यायचे. आता यामध्ये सिक्रेट काय तेही पुढे सांगणार आहे. मसाला खमंग असा परतला गेला पाहिजे. लाल सुक्या मिरच्या आवर्जून घाला, कारण लाल तरी जी येणार आहे त्यामध्ये ही आपली सुकी मिरची आपल्याला मदत करणार आहे. सगळा मसाला छान तेलावर भाजला गेला की काढून घ्यायचा आणि त्यानंतर चार ते पाच चमचे हरभरा डाळ घालून घ्यायची आणि हरभरा डाळसुद्धा अगदी लाल कलरवर भाजून घ्यायची. रंग लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी छान लाल ब्राऊन कलरवर भाजून घ्या. त्यानंतर याचमध्ये चार चमचे तीळ घालून घ्यायचे, तीन ते चार चमचे, आणि ते सुद्धा डाळीबरोबर भाजून घ्यायचे. डाळ जशी छान भाजली जाईल ना त्यानंतरच तुम्ही तीळ घाला. तीळ सुरुवातीला घातले तर डाळीबरोबर ते करपून जातील, त्यामुळे डाळ अगोदर छान भाजून द्या आणि त्यानंतरच तीळ घाला. आता ह्या सगळ्या गोष्टी भाजल्यात. आता ह्या गोष्टी आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायच्या आणि यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे सगळ्या गोष्टी छान सॉफ्ट व्हायला मदत होते आणि जे आपण याचं वाटण करणार आहोत ते अगदी स्मूथ असं होतं आणि यामुळे आपल्या मटण रश्श्याला तर्री तर छान येतेच, परंतु संपूर्ण रश्श्याला छान लाल भडक असा रंग येतो. किती वेळ ठेवायचे तर फक्त आपलं खोबरं आणि कांदा भाजला जातोय तोपर्यंत हे आपल्याला भिजू द्यायचं, म्हणजे साधारण एक पाच ते सहा मिनिटं भिजू द्या, तोपर्यंत आपल्या इकडे खोबरं आणि कांदा भाजला जाणार आहे. चला आता खोबरं छानपैकी मी इथे भाजून घेते. खोबरं सुद्धा अगदी ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचं. जेवढ्या तुम्ही गोष्टी व्यवस्थित भाजल्या भाजून घ्याल ना तेवढी चव आणि कलर हे दोन्ही सुद्धा मेंटेन व्हायला मदत होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे खोबरं आपलं भाजलं गेले. आता खोबरं काढून घेतले. आता घेऊयात कांदा भाजायला. दोन मोठे कांदे छानपैकी उभे चिरून घेतले. थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजायला मदत होते. आता कांदा सुद्धा छान अगदी ब्राऊन कलरवरती भाजून घेणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी भाजत असताना आणि परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की गॅस अगदी लो ठेवा. लो फ्लेमवरती ह्या सगळ्या गोष्टी भाजून घ्या. खडे मसाले भाजताना तर आवर्जून कमी गरम तेलामध्ये खडे मसाले टाका आणि त्यानंतर भाजा. जर तुम्ही खूप कडकडीत गरम तेलामध्ये जर जिरे धने हे टाकलं ना लगेच करपून जातात आणि व्यवस्थित भाजले जात नाहीत. चला सगळ्या गोष्टी छानपैकी भाजल्या गेल्यात. आलं लसूणही मी इथे घेतले. आता हे जे भिजव भिजवलेलं साहित्य होतं, सगळे खडे मसाले, तीळ आणि हरभरा डाळ, ते सुरुवातीला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाण्यासहित ह्या सगळ्या गोष्टी आपण वा-, वाटून घेणार आहोत, परंतु सुरुवातीला पाण्यातून उपसून ह्या गोष्टी काढायच्या आणि सुरुवातीला अगदी चमचा दोन चमचे पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचे. एकदम सगळं पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घाला, कारण सगळ्या गोष्टी आपल्या ड्राय आहेत, त्या भिजल्या गेल्यात, त्या वाटताना जर तुम्ही एकदम पाणी घातलं तर त्या स्मूथ अशा वाटल्या जाणार नाहीत. थोडं थोडं पाणी घालत वाटलं तर अगदी फाईन अशी याची पेस्ट तयार होते. आता लक्षात ठेवा, याचं वाटण अगदी मौसूद असा, अ, झालं पाहिजे, अजिबातही दरदरीत ठेवायचं नाही, अगदी सॉफ्ट असं हे वाटून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, सगळ्या खडे मसाल्यांचा फ्लेवर तर बाहेर येतोच, परंतु रंगही खूप छान येणार आहे. चला वाटण छान असं करून घेतलंय, तुम्ही बघू शकताय अगदी मेणासारखं मौसूद असं हे मी वाटून घेतलंय. आता हे वाटण काढून घेतलंय. आता घेऊयात पुढचं वाटण बनवायला.
खोबरं, आलं, लसूण हे अगोदर वाटून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये घालायचा हा आपला भाजलेला कांदा. ह्या सगळ्या गोष्टी छानपैकी बा बारीक झाल्या की त्यानंतर घ्यायची आपली फोडणी करायला. तुम्ही बघू शकता किती कमी साहित्यांमध्ये हा रस्सा होणार आहे. अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या सगळ्या साहित्यांपासून मटन रस्सा तयार होतो, परंतु रंग इतका सुंदर येतो, चव इतकी भन्नाट येते की तुम्ही हॉटेलचा सुद्धा मटन रस्सा यापुढे विसरून जाल. बरेच वेळेला हॉटेलमध्ये तरी येण्यासाठी, छान लाल रंग येण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह कलर्स वापरले जातात, ते अर्थात आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत. परंतु या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी करून हेल्दी पद्धतीने हा मटन रस्सा बनवू शकता, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता. दोन्ही वाटणं आपली तयार झालीत. आता घेऊयात फोडणी करायला. मटन आपलं व्यवस्थितपणे शिजलंय, कुकर थोडासा थंडही करून घेतलाय. आता मटन कितपत शिजले हे एकदा चेक करूयात आणि त्यानंतर रश्श्याकडे वळूयात. आता यातले काही पीसेस मी सुक्यासाठी काढून ठेवणार आहे आणि राहिलेल्या पीसेस आणि आणि रस्स्याचा आपण मटन बनवणार मटन रस्सा बनवणार आहोत. मस्त असं आपलं पीसेस शिजले गेलेत. पाच शिट्ट्यांमध्ये आरामात मटन शिजतं आणि लो फ्लेमवरती शिजवल्यामुळे तर खूप छान शिजतं. तुमचं कुकर जसं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही शिट्ट्या करून घ्या. आता घेऊयात फोडणी करायला. पॅनमध्ये सहा ते सात चमचे तेल घालून घेतले. त्यावरती आपले जे अगोदर खडे मसाले आणि लाल सुक्या मिरचीचं वाटण होतं ते घालून घ्यायचं. त्यावरती हे कांदा, खोबरं, आलं लसूणचं वाटण घालून घ्यायचं आणि दोन्ही वाटणं छानपैकी खरपूस अशी परतून घ्यायची. गॅस आवर्जून मीडियम टू लो ठेवा आणि लो फ्लेमवरती मसाला भाजून घ्या. मटन रस्सा बनवताना अजिबातही घाई करू नका. जेवढं तुम्ही पेशंटली हा मसाला भाजाल ना तेवढा त्याचा फ्लेवर छान येतो आणि रंगही छान येतो. मसाला छान खरपूस असा भाजला गेला की यामध्ये घालून घ्यायचे आपले ड्राय मसाले. दीड चमचा घरगुती काळं तिखट, एक पाऊण ते एक चमचा लाल तिखट, हे दोनच गोष्टी घातल्यात फक्त. दोन गोष्टी घालून छानपैकी मसाला परतवून घ्यायचा, कारण जिरे, धने जे काही खडे मसाले आपल्याला घालायचे होते ते सगळे खडे मसाले आपण अगोदर घातलेत आणि रश्श्यामध्ये आपण मटण मसाला घातले. आणि मला शक्यतो मटण रश्श्यामध्ये कोणतेही जास्त बाहेरचे गरम मसाले आवडत नाहीत, कारण घरगुती खडे मसाल्यांचा एवढा छान फ्लेवर येतो ना, विकतचे मसाले घालायची सुद्धा गरज नाही. फक्त आणि रश्श्याला घाला, कारण रश्श्याला त्या मटण मटण मसाल्यामुळे ना खूप छान फ्लेवर येतो. चला मसाला छान परतून घ्यायचा. मसाला परतवत असताना आवर्जून दोन ते तीन चमचे आणि रस्सा यामध्ये घाला. यामुळे काय होतं, पॅनला मसाला चिटकत नाही आणि मसाला छान भाजला जातो आणि तेल सुटायला सुद्धा मदत होते. त्यामुळे आवर्जून आणि रस्सा घाला. मसाला खूप सुंदर असा परतला गेलाय. आता यामध्ये मटनचे पीसेस घालून घ्यायचे. मटनचे पीसेस एकदा ह्या मसाल्यामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे. यामुळे ना छान पीसेसचा जो काही ज्युसी अर्क आहे तो सगळा मसाल्यामध्ये मिक्स होतो आणि चव अतिशय भन्नाट अशी येते. मसाल्यामध्ये मटण छानपैकी मिक्स झालं ना की झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनिटाची फक्त वाफ द्यायची, कारण पीसेस घालताना थोडासा आळणी रस्सासुद्धा आपण यामध्ये घातला, त्यामुळे तरी तुम्ही बघू शकताय किती सुंदर आली आणि रंग तर अफलातून असा आलाय. आता मसाला छान ह्या मटणाबरोबर परतवून घेतला. यामध्ये घालून घ्यायचा हा आपला आळणी अख्खा स्टॉक आणि त्यानंतर करायची पुढची कृती.
चला तर हा सगळा स्टॉक घालून घेते. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवर खूप छान छान मटन रस्स्याच्या रेसिपीज मी अपलोड केल्यात, त्यासुद्धा तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, आवर्जून जाऊन बघा. तुम्हाला बाकीच्या सुद्धा रेसिपी खूप जास्त आवडणार आहेत. ही तर the best आहे, माझी फेवरेट रेसिपी आहे ही, कारण यामुळे फ्लेवर आणि कलर दोन्हीचं परफेक्ट असं कॉम्बिनेशन मला भेटतं. चला आता कोथिंबीर घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठही घालून घ्या. मीठ मी आणि रश्श्याला भरपूर घातलं होतं, जेवढं गरजेचं आहे तेवढं. एकदा टेस्ट करून बघायचं आणि गरज असेल तर या स्टेजला मीठ घालायची, नाही तर मीठ नाही घातलं तरी चालेल. कोथिंबीर घालायची आणि रस्सा किमान आठ ते दहा मिनटं उकळून घ्या. जेवढा तुम्ही रस्सा लो फ्लेमवरती उकळून घ्याल ना तेवढी त्याची तरी छान येते आणि चवही वाढते, कारण सगळ्या ड्राय मसाल्यामध्ये वाटणामध्ये आणि रस्सा छान उकळला जातो, छान एकजीव होतो आणि फ्लेवर खूप छान बाहेर येतो. तुम्ही बघू शकताय किती सुंदर लाल भडक अशी याची तरी आली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा हा आपला झणझणीत मटन रस्सा इथे तयार झालाय. खळखळून असा उकळून घ्यायचा. उकळताना मात्र गॅस अगदी लो ठेवायचा आणि आठ ते दहा मिनिटं उकळवायचं आहे, त्यामुळे पाणी थोडंसं जास्तीचं ठेवा जेणेकरून मटन रस्सा आटून क्वांटिटी परफेक्ट होईल. रस्सा इथे छानपैकी तयार झालाय. मटन सुक्का सुद्धा मी तयार करून घेतलाय, त्याचबरोबर भाकरी करून घेतली आहे. भाकरी बरोबर हा मटन रस्सा म्हणजे स्वर्गसुखच. चला आता सर्विंग करून घेऊयात. मटन रस्सा छान गावरान पद्धतीने सर्व करून घेणार आहे, कारण ज्वारीची भाकरी मटणामध्ये चुरून जी काही चव येते काही विचारायलाच नको, अगदी तोंडाला पाणी सुटेल असा हा आपला मटन रस्सा आणि भाकरीचा बेत लागतो. ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीची भाकरी दोन्हीचं परफेक्ट असं कॉम्बिनेशन असतं ह्या मटन रस्स्याला. मटन रस्सा त्याचबरोबर मटन सुक्का सुद्धा सर्व करून घेतला आहे, कांदा आणि लिंबू. चला तुम्ही सुद्धा तुमच्या घरी रविवारी हा बेत नक्की करून बघा. मला सुद्धा हा झणझणीत फक्कड बेत नक्कीच आवडेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लगेच एक लाईक करा, परंतु हो, रेसिपी बनवायची असेल तर व्हिडिओतल्या सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा. तुमचा सुद्धा मटन रस्सा असाच लाल भडक तयार होईल तरी तर अफलातून अशी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा. अशा झणझणीत मटन रश्श्यांसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदाच अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.